सगळी खाजरी आहेत. अरे बापरे, खाजरेच इथं आहेत. हो, बघा पूर्ण. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आपण एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहोत. आपण आलो आहोत विरारच्या थोडं पुढे आणि तिकडे आपल्याला भेटले ते भाई. त्यांचं इथे फार्म आहे, खाजरा ते वगैरे इथे फार्मिंग करतात. खाजरा जीताडा तुम्हाला इंट्रोड्यूस करून देतो. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी कसा फार्मचा सेटअप केला आहे आणि कशा प्रकारे ते इकडे फार्म मच्छीपालन करतात ते.
ते पिल्लं आणून मोठे करता का याच्यामध्ये?
कुठून, कलकत्त्याहून आणता का?
केरळवर ना दिली.
केरळ.
कसं मिळतं ते?
मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये छोट्या साईजचे खाजरे मध्ये तुम्हाला दिसतील.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसं स्ट्रक्चर आहे इथे. चालताना पण भीती वाटते इथे. सगळं बांबूच्या काठ्यांनी ते बनवलेलं आहे आणि बांबूवरतीच उभा केलेलं आहे आणि बाजूने सगळीकडे पाणी आहे. भीती पण वाटते पडण्याची, तरी पण आपण पुढे जाऊन हा व्हिडिओ शूट करतोय, तर कंटिन्यू बघत राहा.
बघू शकता खाजऱ्याचं पीक घेतलं जातं इथे आणि खूप प्रमाणावर चांगल्या चांगल्या क्वांटिटीमध्ये खाजरे आहेत याच्यामध्ये. चांगल्या प्रकारे तुम्ही बघू शकता इथे चांगली साईज आहे खाजऱ्यांची. आणि बरेच सगळ्याच याच्यामध्ये तुम्हाला खाजरे दिसतील चांगल्या साईजचे. ही गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये ते इथे खाजरे मोठे करतात आणि जे फार्मर असतात अजून मोठ्या याच्यामध्ये त्यांना ते सप्लाय करतात. बघू शकता एक नंबर खूप सारे खाजरे आहेत.
इकडे जास्त.
इकडे जास्त आहेत पण ते आपल्याला पाण्याच्या बुडबुड्यामध्ये दिसत नाहीत. सगळी खाजरी आहेत बारीक साईजमध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सरांनी खाजरा काढून दाखवलेला आपल्याला. या साईजचे खाजरे आहेत ते. हे किती ग्रामचे आहेत?
150 ग्रॅम झाले.
150 ग्रामचे खाजरे आहेत ते. आणि त्यांना ते खाद्य टाकलेलं आहे, बघू शकता. तर बघू शकता, भाई उतरलेत आता क्लिनिंगसाठी. बरीच मेहनत असते यांना. आठवड्या आठवड्यामध्ये चेंज करता का? या हे जर क्लीन नाही केलं तर ते आजारी पडतील, म्हणून त्यांना हे आठवड्या आठवड्याला क्लीन करावं लागतं मित्रांनो. आणि भरपूर केअर करावं लागते. बऱ्याच गोष्टी असतात, मेडिसिन्स वगैरे. आणि हे पीक कसं घेतलं जातं? पीक कसं घेतलं जातं म्हणजे कुठल्या महिने वगैरे असं की 12 महिने तुम्ही हे करतात? अच्छा, फर्स्ट इयर आहे तुमचं हे. मग तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सांगितलं असेल ना कसं घेतात ते पीक?
आता पण लगेच जायचं साफ करून पुन्हा.
हां, आता हे क्लिनिंग करतात ते. पहिले एक साईडला ते एक तलाव तयार करतात ते नेटचं, जेणेकरून आपले मासे आपल्या नेटमध्ये असतील आणि बाहेर पडणार नाही. त्याच्या आतमध्ये पण सोडले का मग खाजरे इकडं?
याच्यात लहान होते तर सोडून दिलं.
हे मोठे झाले असतील उतरून ते पूर्ण नेट लावतात ते. आणि ते पण थंडीमध्ये, कडक थंडी आहे, ऊन असल्यामुळे ते आता हे काम करतात ते. मित्रांनो, खूप मेहनत असते, कुठले पण काम असं सोपं नसतं. आणि हे मोठी साईज व्हायला किती वेळ लागतो यांना प्रॉपर साईज व्हायला?
मी आता पावसाळ्याच्या अगोदर काढतील.
अच्छा, मग तेव्हा किती किलोचा होईल?
1 किलो पर्यंत जाते.
अच्छा, म्हणजे 6-7 महिन्यात 1 किलो होता असा.
त्यांना हालचाल केली ना तर ते खाद्य पण नाही खात. ना. आता त्यांना एक त्या दिवशी केले ना, त्याच्यातलं खाद्य खाल्लं नाही बघा. म्हणजे थोडी पण हालचाल पण नाही करून खायला गेलं.
अरे बाबा, बघू शकता किती पाण्यामध्ये ते उतरलेत. शोल्डर छाती एवढं पाणी आहे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे खूपच त्रास.
थंडीमध्ये वाढ पण नाही होत जास्त.
काय नाव काय तुमचं?
चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे चंद्रकांत पाटील जे आहेत ते एका साईडला त्यांचं खाजऱ्याचं पीक घेतलं आहे त्यांनी. यांना ते इझिली ते पकडू शकतात खाजरे. आता जरी त्यांनी आयडिया लावून त्यांनी एका साईडला आता त्यांना घेतलेलं आहे खाजऱ्यांना. आता तुम्हाला ते पूर्ण खाजरे दाखवतील कशा प्रकारे ते शिफ्ट करतील इथून. आणि ते मोठ्या प्रमाणात इथे जिताड्याचं पीक घेतात आहे, खाजऱ्याचं पीक घेतात आहे.
त्याला इकडे घेऊ का? नाही ते मस्ती करते ना सगळे.
बघू शकता मित्रांनो, किती 200 असतील.
असं
मित्रांनो बघा खाजरे खाजरेच खाजरे. बरोबर. हे चंद्रकांत पाटील साहेबांनी बनवलेलं पीक आहे. बघू शकता एकदम छोट्या साईज पासून त्यांनी मोठी साईज केलेली आहे. तर हे 2 महिन्यामध्ये झालेले आहेत पीक.
हे 3 महिने 10 दिवस झाले.
3 महिने 10 दिवसात केलंय. 3 महिने 10 दिवस त्यांना हे बनवलं, एवढे साईज लागले. आणि आणले होते तेव्हा किती होते?
16-17 ग्रॅमचे होते.
असे बारीक एकदम.
घ्यायचं आहे ना म्हणून मी मोजतो.
अच्छा अच्छा. चंद्रकांत पाटील जे आहे हे फार्ममध्ये आहे ना, ते छोटं पीक घेऊन येतात आणि एक साईजपर्यंत म्हणजे 150 ग्रामपर्यंत ते वाढवतात आणि मग ते दुसऱ्या फार्मला डिलिव्हर करतात. ते गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये हे फार्म चालवतात, म्हणून ते त्यांचं सिस्टम असं आहे की त्यांना एक साईजपर्यंतच ते वाढवतात आणि पुढे मग दुसऱ्या फार्मला ते डिलिव्हर करतात, म्हणजे गव्हर्नमेंटला विकले जातात ते आणि त्याच्याप्रमाणे त्यांना त्याचा पेमेंट भेटतो. आणि ही त्यांची फर्स्ट टाईम आहे म्हणून ते आता छोट्या सेटअपवरती काम करतात ते. हळूहळू तुम्ही जर बघाल, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवू तर तुम्हाला आणखीन मोठा सिस्टम दिसेल इकडे काही दिवसांनी, है ना चंद्रकांत पाटील साहेब?
हा.
आणि आपल्याला साईज पण मोठी दिसेल काही दिवसांनी. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिसतील, त्यांच्या फार्मबद्दल आपल्याला आणखीन इन्फॉर्मेशन भेटेल. आता मी जस्ट आता त्यांना भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की एक व्हिडिओ काढून द्या, तर त्यांनी आपली रिक्वेस्ट ऐकली आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्याला एक हे केली. तर बघू शकता ही मोठी साईज आहे जितड्याची आणि चांगली साईज आहे. हातात पकडा जरा. वा, मस्त साईज बनवली आहे त्यांनी. आता दुसरा लॉट ते दुसरा कॅरेट भरतात. तर आता हे तुम्ही शिफ्ट केले तर लगेच तुम्ही यांना जेवण नाही देणार ना काही दिवस, कारण की ते खाणार पण नाहीत, घाबरलेत ते. तर तुम्ही बघू शकता हे खाजऱ्यांना जे पाळतात ना, तर त्यांची मेंटॅलिटी म्हणजे त्यांना समजून घ्यावं लागतं. त्यांचं सिस्टम जे आहे ते घाबरले तर ते काही दिवस जेवण खात नाहीत. मग त्यांना आता जे ते शिफ्ट करतात ते नवीन पाण्यामध्ये, क्लीन पाण्यामध्ये, तर त्याच्यामध्ये त्यांना काही दिवस ते उपाशी ठेवतील. नंतर ते सेट झाल्यानंतर मग त्यांना खाण्यासाठी दिलं जाईल. तर हे म्हणजे तुमच्यावरती कोणी गायडन्स करायला येतं का, म्हणजे बघायला वगैरे मध्ये मध्ये मॉनिटर करायला गव्हर्नमेंटचा माणूस येतो? आणि या माशांवरती काय आजार वगैरे येतात काय? काउंटिंग करतात ते सध्याला, काउंटिंग करतात ते सगळे मासे, त्यांना काउंट करायचे असतात. किती टाकले आता?
102 टाकले.
102. 102 खाजरे त्यांनी याच्यामध्ये शिफ्ट केलेत आता, आणि आणखीन बाकी आहेत. टोटल 1000-2000 खाजरे असतील ना तुमच्याकडे आता?
हा, जास्त आहे.
मित्रांनो, त्यांच्याकडे आता सध्याला फार्ममध्ये 2000च्या वरती खाजरे आहेत.
ते टाकलं.
बघू शकता, चांगली साईज आहे खाजऱ्याची या. तर हे तुम्ही कुठे ट्रेनिंग घेतली चंद्रकांत साहेब?
हा.
याची ट्रेनिंग कुठे घेतली तुम्ही?
नवसारी.
नवसारीला. आणि पूर्ण गव्हर्नमेंटचं हेल्प आहे तुम्हाला याच्यामध्ये?
हा.
किती बाय किती जागेमध्ये बनवलं हे तळं?
ते आता एवढं मला लक्षात नाही.
आता हे स्क्वेअर किती बाय कितीचे आहेत हे जाळी?
ती 10 बाय 10.
10 बाय 10ची. म्हणजे छोट्या याच्यामध्ये पण हा सेटअप करू शकतो आपण छोट्या जागेमध्ये.
हा.
जेवण कुठलं टाकता तुम्ही? कुठलं फूड असतं क्वालिटी?
त्याचं नाव तिथे याच्यात हे बघा.
अच्छा, हे दाणे टाकता तुम्ही.
ती दाणा आहे.
ते स्पेशली खाजऱ्यासाठीच असतं
हा.
की दुसऱ्या मच्छ्यांना पण टाकतात हे?
चालतं ना दुसऱ्या गोष्टीला.
दुसऱ्या मच्छीला पण चालतं. तर मित्रांनो, हे होते चंद्रकांत पाटील, जे आपल्याला खाजऱ्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली त्यांच्यासाठी आपण त्यांना धन्यवाद बोलू. आणि आपण हा व्हिडिओ इथेच आता एंड करूयात. नेक्स्ट टाईमला आपण पूर्ण व्हिडिओ प्रॉपरली काढूयात, जेव्हा त्यांच्याकडे टाईम मागून आपण येऊयात आणि प्रॉपरली आपण त्यांना गाईड करायला तुम्हाला सांगूयात. तोपर्यंत त्यांच्याकडे पण खूप नॉलेज असेल याबद्दल आणि तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर ते तुम्हाला हेल्प पण करतील, जर हा बिझनेस तुम्हाला सेटअप करायचा असेल तर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ह्या तळ्यावरती आलो होतो. barramundi इथे आहेत. हो, बघा पूर्ण तळ्याचा सेटअप बघून घ्या, मस्त तळा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देऊयात. आता सध्याला आपण असेच भेटलो होतो म्हणून आपण छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर कंटिन्यू आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करत राहा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.